Welcome back to my channel. आज आम्ही बनवत आहात भजे, गरमागरम भजे. पाऊस पडत आहे मस्त आणि त्याच्यासोबत आम्ही बनवणार आहे ब्रेड पकोडा. त्यासाठी आपण हे पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण बारीक लांब असे कांदे चिरलेले आहेत आपण याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण आता बनवणार आहात ब्रेड पकोडा आणि भजे. तर आता आम्ही 3 चम्मच मोठे चम्मच आम्ही डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण ॲड करतोय आता बाकीचं तिखट, लाल मिर्च वगैरे सगळं. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवतो मी. आता याच्यामध्ये ॲड करतोय आम्ही हळद, मिरची 1 ते 1.5 चम्मच, ओवा थोडीशी, चवीनुसार मीठ. आता हे पूर्ण जे ॲड केलेलं आहे हे सगळे एकजीव करतोय. त्याच्यानंतर आम्ही ॲड करतोय पाणी याच्यामध्ये. असं याला प्रॉपर आम्ही पूर्ण जे आहे मिक्स करून घेतोय आणि व्यवस्थित म्हणजे चव एकदम छान लागेल. आता हे पूर्ण मिक्स केल्यानंतर आम्ही ॲड करतोय थोडीशी हिंग. हिंगमुळे खूप छान चव लागते. सध्या आम्ही करतोय पकोडे, त्याच्यामुळे सध्या आम्ही कांदे जे आहेत कांद्याचं जे भजे आहेत ते नंतर करणार आहे. आधी आम्ही पूर्ण जे करतोय ते ब्रेड पकोडा आम्ही करतोय आधी. सध्या ॲड करतोय आम्ही जिऱ्याची पावडर. जिरा आणि ओवाची पावडर आम्ही बारीक करून ठेवलेली ती ॲड केली आम्ही याच्यामध्ये. चवीसाठी आम्ही थोडेसे तीळ ॲड करतोय. आता आम्ही ब्रेड घेतलेलं आहे, याचे स्लाइस आम्ही काइंड ऑफ कट करणार आम्ही याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर हळूहळू जे आहे हे असे जे आहे आम्ही कट केलेले आहेत आणि आता हे जातील, हे डीप करणार आणि डीप करून आम्ही ॲड करणार कढईमध्ये. तर आता कढईमध्ये तळण्यासाठी सोडतोय आम्ही. तर तेल आता एकदम छान गरम झालेलं आहे. आम्ही आता याच्यात डीप केलेलं आहे पूर्ण ब्रेड आणि आता याच्यात ॲड करतोय आम्ही, म्हणजे तळण्यासाठी टाकतोय याच्यामध्ये कढईमध्ये. वा वा वा, छान. दुसरं एक ॲड करतोय आता, डीप केलंय. डीप केल्यानंतर पुन्हा एक जाणार याच्यामध्ये. वा छान, एकदम सोपी डिश आहे आणि पावसाळ्यात चहासोबत खायला एकदम छान गरम एकदम खुशखुशीत. ऑलमोस्ट म्हणजे काय पूर्णच झालेलं आहे. आता सेकंड ट्रिपसाठी पुन्हा एकदा आम्ही हे ब्रेड आहे ते पुन्हा याच्यात डीप करणार आणि हे झाल्यानंतर आम्ही आता पुढे करणार आहे भजे, कांद्याचे पकोडे करतोय आम्ही. आता रेडी झालेला आहे आणि आता आम्ही करतोय कांद्याचे पकोडे.
bread pakoda
तर कांद्याचं जे आहे भजे ते आम्ही आता पूर्ण रेडी झालेलं आहे याचं बॅटर आणि आता हे ॲड करतोय आम्ही तेलामध्ये. तर तेलामध्ये आम्ही आता भजे रेडी करतोय, कांद्याचे भजे एक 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 टाकतोय आम्ही याच्यात. तर छान कांदा पकोडे आम्ही तळतोय. कोणी पकोडे म्हणतात, कोणी भजे म्हणतात. वा, तर जे हे आहे आपले अशा प्रकारे आपली डिश जी आहे मस्त छान चवीदार डिश जी रेडी झालेली आहे, कांदा पकोडे आणि ब्रेड पकोडा. वाव, खूप इझी डिश आहे, तुम्ही करू शकता. पावसाळ्यात तर एकदम छान मस्त स्वाद घेत चहा पीत मस्त चिल करू शकता तुम्ही. तर व्हिडिओ हा इथंच थांबू आपण. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जे आहे नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.